फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. आणि हो, अजून एक काम करा, माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण तिकडे पण व्हिडिओ असतात. तर आता मयंकच्या चॅनलवर व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे, दोन तीन व्हिडिओ पडलेले पण आहेत, तुम्ही जाऊन बघा. आणि कोणी कोणी चॅनलला सबस्क्राईब केले त्यांनी इथं येऊन नक्की कमेंटमध्ये हजेरी लावा, म्हणजे मला कळेल. ठीक आहे, तर चला आता मी उठली, मयंक झोपलेला आहे. मयंकची स्टडी रात्री बारा वाजतापर्यंत घेतलेली आहे, त्याच्यामुळे तो काय आता अकरा वाजताशिवाय उठणार नाही. त्याला किती उठवलं तरी उठणार नाही, शक्यच नाही. तर चला आपला रुटीन चालू झालेला आहे, तुम्ही कंटिन्यू करा. फ्रेंड्स, आज आहे मंडे, काल होता संडे. आम्ही कात्रज तलाव फिरायला गेलो होतो. आज ऊन तापलेलं आहे बघा, रोज पाऊस असतो, आज तापले ऊन. तर आम्ही काल कात्रज तलाव फिरायला गेलो होतो, त्याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलवर बघायला भेटेल. ठीक आहे, तर ते नक्की बघा आणि तिकडे पण कमेंट करा. तर आज निघली ऊन खूप दिवसानंतर, म्हणजे काल पण होती पण मग सारखा पाऊस येत होता जात होता, पण आज प्रॉपर ऊन निघालेली. इकडे दूध तापवलेलं आहे मी, इकडे लगेच चहा ठेवला आणि हे बिस्किट आणलेले आहेत बघा. तर हे हॅपी हॅपी बिस्किट आहेत, भरपूर आणलेले आहेत मी, म्हणजे सारखं सारखं कंटाळा येतो मग रोज बाहेर जायला. तर आता मी पिणार आहे चहा. मला एका ताईने बोलले होते की तू केक बनवून दाखव, तर तुम्हाला सांगते साहित्य नाहीत माझ्याकडे, सामग्री नाही. कालच मी आठशे रुपयाचा थोडाफार किराणा आणलेला आहे. तर कसं तरी चाललेलं आहे. या महिन्यात पेमेंटचा प्रॉब्लेम आहे जरा. मी मागच्या महिन्यात पण एवढं काम नाही केलं आणि या महिन्यात पण एवढं काम नाही केलेलं आहे यूट्यूबवर, त्याच्यामुळे पेमेंटचा थोडं प्रॉब्लेम आहे. सो कसं तरी चाललेलं आहे माझं, कारण गाडीचा हप्ता, मोबाईलचा हप्ता, रूम भाडं, मयंकच्या शाळेची फी आणि त्याचं ॲडमिशन वगैरे झाला तर भरपूर म्हणजे खर्च आलेला आहे. आणि या महिन्यामध्ये पेमेंट काही जास्त येणार नाही, म्हणजे येईलच आता दोन तीन दिवसात, पण जास्त येणार नाही, म्हणजे त्याच्यात काहीच भागणार नाही असं. त्याच्यानंतर पुढच्या महिन्यात तर अजिबात पेमेंट येणारच नाही आहे. त्यामुळं आता मी जॉब शोधते. म्हटलं जॉबचं बघा, या यूट्यूबच्या भरोश्यावर राहून काही फायदा नाही, कारण कितीही चांगलं दाखवा लोकांना फक्त भांडणं आवडतात, लोकं चांगल्या व्हिडिओला व्हॅल्यू देत नाही. म्हणजे एक्झाम्पल देते, एखाद्या ठिकाणी भांडणं लागली असतील ना तर मोकार गर्दी करतील, पण एखाद्या ठिकाणी देवाचं भजन असेल ना तर इग्नोर करून जातील, असे असतात लोकं. त्याच्यामुळे लोकांच्या भरोश्यावर बसून फायदा नाही बाबा. जी आपली यूट्यूब फॅमिली ते तर ऑलवेज आपल्याला सपोर्ट करतेच, पण एवढं पण भरोश्यावर बसून चालणार नाही असं मला कळतंय. आणि मी काही भांडणं वगैरे आता दाखवू शकणार नाही आणि जास्त माझ्या पर्सनल लाईफचं पण दाखवू शकणार नाही, कारण लय पर्सनल दाखवलं ना तर लोकांच्या नजरा बी लागतात, बऱ्याच गोष्टी असतात त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे नॉर्मल नॉर्मल एक स्वतःच्या एन्जॉयसाठी, आनंदासाठी व्हिडिओ असं समजू शकता. ठीक आहे, तर चला, ज्यांना व्हिडिओ आवडतात ते बघतातच. तर राहिली गोष्ट केकची, तर एका ताईने मला कमेंट केली होती की केक बनवून दाखव. तर तुम्हाला सांगू, आधी मी बनवायची काय काय खायला बनवत राहायची आणि आधी मला सगळं यायचं, आता सगळं विसरली मी. आता बनवत नाही ना जास्त मी. नवीन नवीन काही ना काही खायला बनवत राहायची. माझी आजी होती ना, माझ्या आजीने म्हणजे माझ्या आजीने शिकवलं होतं, तर ती बनवत राहायची क म्हणजे काय ना काही. तर होती ना म्हणजे आहे बरं का आजी. तर आमच्या विदर्भाच्या रेसिपीच वेगळ्या असतात. तर मी बनव बनवू खायची. आणि हां, हे केक, तर केक पण मला बनवता यायचं. कशाचं सांगू? ओरिओ बिस्किटचा. आणि ते मला आत्ता पण लक्षात आहे. हॅपी हॅपी बिस्किट आहेत ना, हे एवढे सारे आहेत, याचा पण केक होतो, पण मला याचा नाही करायचा. ओरिओ बिस्किटचा करणार मी आणि ते तुम्हाला दाखवणार. तर साहित्य नाही आहेत माझ्याकडे ऑलरेडी, माझे प्रॉब्लेम चालू आहेत, त्याच्यामुळे काही आणायचं म्हणल्यावर पैसे लागतात, बरोबर ना. तर मी नक्की बनवून दाखवेल तुम्हाला केक कधीतरी. तर सर्वात अगोदर रेसिपी सांगून देते, नाही ते केक बनवेल ना तेव्हाच सांगेल, नाहीतर मग परत इंटरेस्ट येणार नाही तुम्हाला व्हिडिओ बघायला केकचा, नाही का. तर केक मी नक्की बनवून दाखवेन, मला साहित्य आणू द्या फक्त. आधी मी बनवायची ओरिओ बिस्किटचा केक किंवा ते दहीपुरी आणि ते बुड्डे बुड्डे म्हणतात आमच्या इकडे बरं का, तुम्ही ते गुलगुले म्हणतात इकडे. तर ते बरंच बरंच काय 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 मी बनवत राहायची, समोसे हे ते काय ना काय बनवत राहायची. तर तुम्हाला कशाची पण रेसिपी पाहिजे असेल ना तर मला कमेंटमध्ये सांगत जा, मी नक्की बनवून दाखवण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे कसं आहे, तुम्हाला रेसिपी पण रेसिपी पण दिसत जाईल आणि आम्ही बनवून खात तरी जाऊ त्या नादानी, समजलं ना. तर चला, असं तर काही बनवून खात नाही. आता आमचा चहा झाला आहे गार, मी आता चहा पिते आणि त्यानंतर जाणार आंघोळीला, आवरते, देवपूजा करायची, कामं आवरायचे. मयंक तर किती त्याला हलवून हलवून उठवा बाबा, तो अकरा वाजता शिवाय उठणार नाही, रात्री खूप जागलेला आहे. आता मयंकचा स्टडी मला करायचा आहे, कारण स्टडी पेंडिंग पडलेला आहे. तो म्हणला माझा अभ्यास माझा उठायच्या अगोदर पूर्ण करून दे, असं ब्लॅकमेल करतो. दोन दिवस मॅडमनी सुट्ट्या दिल्या होत्या अभ्यास करायला आणि आता खुशाल झोपला आणि मला म्हणतो माझा अभ्यास तू सकाळी करून दे. सांगा आता करावाच लागेल, काय करता नाही. तू दिवसभर बाहेर उभा ठेवतात म्हणे मॅडम, मग आता आपल्या पोराची काळजी आपल्यालाच नाही का, तर करावं लागेल. हा फायदा असतो बरं का, थोडंफार मायबाप शिकलेले पाहिजेत, नसले तर मग अवघड होते, नाही तर मग पोरांना मराठी शाळेत शिकावं लागतं. आता त्याला इंग्लिश मिडियमला टाकलं, ते मला कळतंय म्हणून लिहिते तरी, त्याच्या बापाला काय कळलं असतं आणि काय त्यांनी लिहिलं असतं. बरं जाऊ द्या जाऊ द्या, सकाळी सकाळी मी बोलायला लागली का बोलणं चालू होऊन जाते. तर मी आता पिते चहा, माझा ह्या व्हिडिओच्या नादात बोलण्याच्या नादात चहा झाला आहे गार, आता परत गरम करणार, चहा पिणार, आवरते. तर चला, असाच आपला डेली रुटीन तुम्ही कंटिन्यू करा व्हिडिओ, बोलते मी थोड्या वेळाने एकदा आवरल्यानंतर. तर चला मग.
तर फ्रेंड्स, आंघोळ झाली, देवपूजा झाली आणि असा बघा मयंक अजून झोपलाच आहे. तर मयंक झोपला असतानाच माझे अर्धे अर्धे कामं आवरून जातात. आता हा व्हिडिओ आहे मागच्या सोमवारचा, तुम्हाला कधी बघायला भेटेल नाही माहिती. व्हिडिओ खूप पेंडिंग आहेत, असंच होते, वेळेवर कोणताच व्हिडिओ पडत नाही माझा. इकडे कापूरदानीमध्ये कापूर टाकून दिला आहे, बटन चालू करून दिली, म्हणजे कसं घरामध्ये फ्रेश वातावरण होतो, जिकडे तिकडे कापराची स्मेल येते, मग तर एकदम मन असं बागबान हो जात आहे, प्रसन्न वाटतं. हे बघा मयंक शेठ अजून झोपलेलेच आहेत, काय करायचं, रात्री बारा वाजतापर्यंत स्टडी करू करू बिचारा थकला.
हे मंत्र काढलं, श्री स्वामी समर्थन तिकडे लावून दिलं, खूप दिवसाचं ठेवलं होतं ते. तर हा बघा मयंक रात्री बारा वाजतावर स्टडी करत होता. त्याला म्हणलं झोप भाऊ, तुझी स्टडी मी सकाळी करून देईल, पण तू आता काही जागू नको. तेव्हा कुठं झोपला आणि आता रात्री एवढा उशिरा झोपला म्हणल्यावर हा काय लवकर उठत नाही, ऐन शाळेत जायच्या टायमिंगला उठणार. तर तोपर्यंत म्हणलं चला आपल्या बाकीचे कामं आवरून घ्या. तर इकडे बघू शकता आजचं वातावरण कसं आहे आणि खरंच या गॅलरीमधून लोकेशन भारी दिसतो राव, काही असू द्या. तर चला आपल्या दुसऱ्या कामाला लागावं आता पुढच्या.
आता मी लागली स्वयंपाकाला. म्हटलं मयंकला उठवा, उशीर झालेला आहे, साडे दहा वाजले. परत याची बारा वाजता शाळा असते आणि त्याला अभ्यास करायचं होतं, सगळं काही फाईव्ह टाईम लिहायचं होतं. तो ताबडतोब उठला. अशी अभ्यासाची घाई पाहिजे लेकरांना बघा. आता ताबडतोब उठला आणि डायरेक्टच अभ्यासालाच बसला बघा, डायरेक्ट बिस्तरमधून उठून अभ्यास. आता मयंक अभ्यास करतोय, मयंकला अभ्यास करू द्या, तोपर्यंत मी याचा टिफिन तयार करते, मग आंघोळ करून मयंक शाळेत जाणार. मयंकला अभ्यासाचा धाक याच्यासाठी आहे कारण शाळेत गेल्यावर मॅडम उभं ठेवतात, मग दिवसभर बाहेर अभ्यास नाही केला की, है ना रे? घे करून अभ्यास. डायरेक्ट उठल्या उठल्या अभ्यासच करायला लागला बघा. फक्त झोपेत अभ्यास नको करू म्हणजे झालं, नाही तर इकडचं तिकडं तिकडचं तिकडं लिहिशील. हा अवघड आहे. एक तर यांनी अभ्यास कंप्लीट केला नाही, चुकी त्याची, हिंडत बसला.
अय, पा फाईव्ह टाइम म्हणजे पाच वेळा का पाच पाच शब्द.
हां फाईव्ह टाइम म्हणजे फक्त पाच, एकच वेळेस लिहायचं असेल पण सगळे शब्द पाच पाच वेळेस लिहून काढायचे असतील असंही ते, कळलं का?
जाऊ दे एवढं दोन वेळेस लिहून काढ.
पाच वेळेस नको लिहू, एवढं वही नाही भरवायची.
दो, दोन वेळेस तर लिहून काढतो.
हां तेवढं लिहून काढ. ठीक आहे, ठेवू का?
मला काय ठेवते आता?
अरे मला वाटलं तुझ्यासोबत मी फोनवर. तर चला मित्रांनो, आता मी स्वयंपाक करते, मटकीची भाजी, तुम्ही कंटिन्यू करा.
तर फ्रेंड्स, मयंक अभ्यास करत होता आणि मी लागली लगेच स्वयंपाकाला. तर याचा टिफिनचा एकदा झालं ना मग दुसरे कामं करायला मोकळं, मग काय नाही टेन्शन राहत. एकदा हा शाळेत गेला की मग कामं सुचतात बाबा मला. तर हा व्हिडिओ खूप उशिरा तुम्हाला बघायला भेटणार आहे, ते जाऊ द्या. सध्या मी यूट्यूबवर एवढे काय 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 व्हिडिओ बघत आहे बाबा की बोलायला गेलं ना तर आपलं तोंड दिसते असं झालंय विषय. ते म्हणतात नाही का चिखलामध्ये दगड फेकण्यासारखं काम होऊन जाईल, चिखल आपल्या अंगावर उडल, म्हणून शांत आहे. बाकी खोटंची दुनिया लई आहे बाबा, जो खोटं फेकतो ना मोठे मोठे त्याचंच भलं होतं आणि तोच पुढं जातोय.
मित्रांनो, हा मयंक पा किती त्रास देतो, याच्यामुळे सगळा उशीर होतो. आता ती ब्लँकेट घडी घालून ठेवते तर त्याच्यावर झोपून राहिला, अजून माझी झोप नाही झाली म्हणून. याच्या चॅनलला अजिबात सबस्क्राईब करू नका ना, बघू नका याच्या चॅनलला, सपोर्ट करू नका याला. हा असं येड्यावानी करतो आणि मला ताण देतो ना, काम ऐकत नाही माझं. हां याला डबा बी देणार नाही आहे मी आता.
नको देऊ. मी पोरांचा डबा खाईन.
हा पोरं देतील तुला डबा.
देता.
हो कोणते पोरं देता काय माहिती.
हा पा पाच
पहा आता हा हे असलं ताण देतो, काम आवरू देत नाही.
वैशाली कोण आहे बाबा? वेट. तर फ्रेंड्स, त्यानंतर एका ताईचा फोन आला मला आणि त्या ताईसोबत बोलता बोलता माझा टिफिन तयार झाला. इकडे बघा मटकीची भाजी केलेली आहे. याच्यामध्ये पाणी टाकावं लागते कारण मयंकला वल्ल्याच भाज्या आवडतात, सुक्या भाज्या अजिबात आवडत नाही. डब्याला नेतच नाही तो, सुक्या भाज्या दिल्या तर खात नाही मग, त्याच्यामुळे मग त्याला म वल्ली भाजी द्यावं लागते. आता याच्यामध्ये मी टाकणार पाणी आणि शेंगदाणे, मग वल्ली भाजी करणार. तर त्या ताईसोबत बोलता बोलता झाला माझा स्वयंपाक, चपात्या केल्या, त्यानंतर इकडं भाजी पण केली. तर असं असतं बघा, त्या ताईचं म्हणणं होतं, म्हणजे त्यांचं संभाजीनगरवरून बोलत होते वाटतं त्या ताई. आता त्यांनी माझा नंबर अशा प्रकारे घेतला की एकाने मला कमेंट केली होती की तुमचा नंबर पाहिजे, प्रमोशनबद्दल बोलायचे, तर मी तिथं नंबर टाकला तर त्या ताईने पटकन नंबर घेऊन मला फोन केला. असं असतं. तर इकडं मयंकचं टिफिन तयार झालेलं आहे. एकामध्ये चपात्या, एकामध्ये इकडं गाजर काकडी लागत असती त्याला शाळेमध्ये. तर शाळेचे रूल नाही आहे, यालाच खायला लागते बरं का, असं काही नाही आहे की शाळेचे रूल आहेत म्हणून दुसरे मुलं नसतील आणत. तर ह्याचं टिफिन पॅक करून दिला. त्या ताईचं म्हणणं असं होतं की त्या ताईचं असं म्हणणं होतं की व्हिडिओ वगैरे बघत असतो आम्ही, तर आम्हाला खूप वाईट वाटतं, असं एकटं आयुष्य खूप अवघड आहे वगैरे, लग्न करून घ्या असं बोलत होते बाबा. तर मयंकचा ब्रश चालू होता, इकडं फायनली टिफिन चालू आहे. आणि ही आहे टिफिनची बॅग बघा मयंकची. त्याला या बॅगमध्ये म्हणजे ही बॅग मी मिशोवरून मागवली होती आणि खूप जण हिचा प्राईस वगैरे विचारत होते, तर मला काही आता आठवत नाही, मी शोधून तुम्हाला लिंक देण्याचा मी प्रयत्न करील. तर फायनली हे डबा काही इथं बसत नव्हता, डबा बसला तर बॉटल बसत नव्हती, असली गंमत झाली. म्हणलं आजच्या दिवस घेऊन जा, उद्यापासून दुसरी बॅग देते. तर इकडं मयंकची बॅग शाळेची म्हणजे शाळेचं टिफिनची बॅग तयार झाली आणि मयंकचं पण आवरायचं चालू होतं, त्यांनी ब्रश वगैरे केलं. तर अशी असते सकाळची माझी धावपळ. एकदा त्याला शाळेत सोडून आली की मग नंतर कामं आवरते.
फ्रेंड्स चला मग आवरलं माझं, मयंक पण खाली जाऊन थांबलेला आहे. तर शाळेत सोडून येते एकदा त्याला आणि मग आज माझा वेगळा प्लॅन आहे, ते आल्यावर सांगते, तर तुम्ही कंटिन्यू करा. चला मग निघूया आता आपण, उशीर झालेला आहे ऑलरेडी. एकतर त्याला टायमिंगवर नाही सोडलं की मग तो कपडे वाळत टाकले तिकडं <laughs> मग तो शाळे टायमिंगवर नाही सोडलं की मग लास्ट बेंचला बसतो आणि ते मला अजिबात पटत नाही. तर चला मग निघूया. आली घरी मयंकला सोडून, हवा धुवून तुफान चांगलं सुटलेलं आहे, असं रू रू करत वारा येऊन राहिला बाबा, एकदम आवाज करत. पाऊस पण चालू आहे बारीक. तर आली, आराम केलं थोडं आणि आता जेवण करायचं आहे. एक व्हिडिओ एडिट केला, खूप दिवस झाले व्हिडिओ असे पेंडिंग आहेत ना, तुम्हाला आठवत असेल वणीच्या गडावर गेलती तो व्हिडिओ तो अजून पेंडिंग आहे. त्यानंतर अजून एका गावाला गेलती तो व्हिडिओ पेंडिंग आहे. त्यानंतर असे दोन तीन व्हिडिओ आहेत पेंडिंग. तर एक व्हिडिओ मी एडिट केला जेव्हा आम्ही ते गाडीवर नाव लिहिलं होतं बघा, तुम्हाला आठवत असेल, मयंकचा आणि स्वामी समर्थ नाव काढलं होतं गाडीवर, तर त्या दिवशीचा पण आमचा कात्रज तलावचा व्हिडिओ पेंडिंग आहे. तर काल आम्ही कात्रज तलावला गेलो होतो, तो व्हिडिओ मयंकच्या चॅनलवर ऑलरेडी टाकलेला आहे. तर जेव्हा मागच्या वेळेस गेलो होतो कात्रज तलावला तो व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर बघायला भेटेल. तर याच्या अगोदर, या व्हिडिओच्या अगोदरच, ठीक आहे. तर चला आता प्लॅन जरा वेगळा होता आज माझा. आज उद्या आज उद्या करता करता एकही काम होत नाही, कसं तरी आज उद्या करता करता कपाट आवरलेलं आहे. त्यानंतर हे जे दिसतात ना वर डबे डुबे ठेवलेले, हे की रॅकमधले भांडे, ते सगळे घासून काढावं असं वाटते मला. आता उन्हाळा होता ना तर एक दिवस आड पाणी यायचं, आता रोजच पाणी यायला लागलं. प्यायचं प्यायचं पाणी आलं तरच वापरायचं पाणी येतो, म्हणजे ते कॉर्पोरेशनचंच पाणी आहे, दुसरं काही ऑप्शनच नाही इथं. तर म्हणलं भांडे वगैरे घासून काढावं, आता रोजच पाणी यायला लागलं तर, नाही का. तर असा विचार चाललेला आहे माझा आज किचन आवरायचं पूर्ण, कारण घरामध्ये जेवढी आपण स्वच्छता ठेवू तेवढी लक्ष्मी टिकून राहते म्हणतात, लक्ष्मी येते म्हणतात, बरोबर ना. तर चला, तसे पण आपल्या लक्ष्मी यायचे मार्ग बंद झाले. <laughs> तर आता घराची स्वच्छता करायची, तर असा विचार चाललेला आहे माझा. पॉसिबल झालं तर सगळं काढणार आहे मी भांडे घासायला, नाहीतर काही सांगता येत नाही, सगळं मूडचा विषय असतो. तर चला आता सर्वात अगोदर मी जेवण करते, या तुम्ही पण जेवण करायला. मटकीची भाजी केली, मयंक तर गेला शाळेत, आता पाच वाजतापर्यंत तो काही येत नाही, तोपर्यंत माझे चालू द्या कामं. तर चला तुम्ही कंटिन्यू करा, आवरलं तर दाखवेल, नाही तर काही खरं नाही, बोलते थोड्या वेळाने. कपाटावर लय धूळ बसली होती बाबा, म्हणलं पुसून काढावा. कसं आहे, स्वतःला बिझी ठेवा कशात तरी, म्हणजे वाईट विचार डोक्यात येत नाही, नाही का. आणि सोबतच आपलं घर पण क्लीन होऊन जातं, म्हणजे जेवढी स्वच्छता तेवढं प्रसन्न. तर इकडं कपाट पुसते आता वरून, त्यानंतर तुम्हाला बोलली होती खालचे ड्रावर राहिलेत कपाटाचे, ते ड्रावर आवरून काढायचे. तर आतापर्यंत जेवण वगैरे करून आराम केला, आता वाजले तीन वाजत आलेत. तर आता एवढं आवडूस आवरूस तर मयंक येतो. आणि राहिली गोष्ट लाईव्हची, तर लाईव्ह मला येता येत नाही, कारण ऐन माझं लाईव्हचं टायमिंग आणि मयंकच्या स्टडीचं टायमिंग एकच होतोय. आणि दुपारी लाईव्ह यावं म्हणते तर असं काहीतरी काम असतं म्हणून जमत नाही. आता काल पण बघा ना, ते सगळे ते जे हार लटकवले दिसतात तुम्हाला दरवाजाला, पडदे ते ते सगळं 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 धुवून काढलं, क्लीन केलं एकदम. जेवढं घरात प्रसन्न वातावरण असेल ना तेवढं भारी वाटतं. आता हा अजून फॅन पुसून काढायचा, असले कामं असतात. तर चला कंटिन्यू करा.
तर फ्रेंड्स, मला असं वाटतं की याचं त्याचं धुणं धुण्यापेक्षा ना आपल्या घरातले कामं करावा. तर म्हणलं चला घरामध्ये लई दिवस झाले स्वच्छताच केली नाही आपण, म्हणून म्हणलं स्वच्छता करावं थोडी. आता हे फॅन वगैरे पुसून काढला, अजून मला सगळे भांडे बिंडे घासून घासून काढायचे आहेत. कधी मुहूर्त लागतो भांड्यांना काय माहिती. तर फायनली कपाट कपाट करता करता ते कपाट तरी आवरून झालं, पण भांड्याचा मुहूर्त अजून काही लागेना. आणि कपाट तर आवरला, पण त्या कपाटाचे ड्रावर बाकी होते, त्या ड्रावरमध्ये मोकार सामान आहे माझा, त्याच्यामुळे म्हणलं ते पण आज आवरून घ्यावा. तर पाच वाजेपर्यंत हे असंच रुटीन चालणार आहे, कारण सध्या आपल्याकडे जॉब नाही काय नाही, आपले व्हिडिओ फिडिओ बनवायचे आणि असला टाइमपास करायचा घरामध्ये कामं करून. काय मिळायचं त्याचं धुण्या धुण्यापेक्षा तर हे बरंच आहे.
तर झाला फॅन पुसून, आता बाकीचे काम. चला.
तर फ्रेंड्स बघू शकता हा सगळा त्या ड्रावरमधला राडा आहे. आता ज्या वस्तू कामाच्या आहेत त्या ठेवायच्या, ज्या नाही कामाच्या त्या फेकायच्या. आणि हे बघा हे घासून पुसून काढायचं अजून. तर असं असतं या भाड्याच्या घरामध्ये आहे ना, मोठे मोठे वस्तू घ्यायला नाही परवडत, पण हे मोकार मी पलंग, कपाट, फ्रीज हे घेऊन ठेवलं आहे ना, लय दुखणं येतं आहे, पण काय करावं आता. तर बघा हे काय सापडलं मला, स्वप्न होतं ते करायचं आणि आता भलतंच करायची वेळ आली. म्हणजेच तुम्ही बघा आता, तर हे बांधू वाटतंय मला, काय करता आता, पर्याय नाही. आपल्याकडून करिअर तर होईना झालं आहे, म्हणून म्हणलं लग्न तरी करून सेटल व्हावं कुठंतरी, नाही का? तुम्हाला काय वाटतं? तर चला सध्या मी यूट्यूबवर एवढं काही बघते तर त्याच्यामध्ये मी खरं बोलते याचं मला लय गर्व वाटतं बरं का, कारण सध्या फेकची दुनिया चालू आहे.
तर फ्रेंड्स साडेचार वाजले इतक्यात. हा बघा हा सगळा राडा काढला, सगळे ड्रावर आवरून काढलेत. आता एकदम फ्रेश व्यवस्थित वाटते. आणि मोस्ट इम्पॉर्टंट बघा कपाटावर, आता या कपाटाला आहे ना चांगला वॉलपेपर लावते, म्हणजे हा नवीन होईल. वॉलपेपर मागवा लागेल आता, याला किती खर्च येतोय काय माहिती. त्या कपाटाचे हाल असले झालेत बघा हे सगळे. जेव्हा आपण पसारा चेंज करतो ना रूम, त्यावेळेस हे सगळं पसाऱ्यामध्ये निघलेले. इकडे कलर लावलं होतं मागच्या वेळेस, तर ते कलर पण निघलेला आहे कपाटाचा, असं झालं. तर फायनली आवरले ड्रावर. आता सगळे एक दिवशी भांडे काढते आणि मस्त भांडे घासून काढते, म्हणजे एकदम फ्रेश. जेवढं घरामध्ये फ्रेश म्हणजे वातावरण ठेवणार, जेवढं स्वच्छता ठेवणार तेवढं फ्रेश वाटतं, बरोबर ना? तर असंच आता हे एवढं आवरोस तर मला एक दीड तास तर गेला. तर ह्या एक दीड तासामध्ये आहे ना मी छान ते मोटिवेशनल व्हिडिओ बघितले. बापरे, कोणाचं आयुष्य कसं, कोणाचं कसं, कोण कसं वर येतं, कोण कसं खाली जातं, बऱ्याच गोष्टी. तर याच्यातून एक गोष्ट शिकायला भेटली, म्हणजे ते आपल्या रोजच्या याच्यामध्येच आहे, लहान लेकरालाही कळतं आजकाल. कसं आहे, फायदा असेल तर सगळे जवळ येतात आणि आपलं चांगलं झालं ना, पैसा प्रसिद्धी आली ना, तर जे ओळखत नाही का तेही ओळख देतात, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. तर असेच मी म्हणजे त्या मोटिवेशनल व्हिडिओमधून बघितलं, शिकली की खरंच माझ्या बाबतीत पण असं झालं. काही वेळेस चांगली वेळ आली तेव्हा सगळे जवळ आले, वाईट वेळ आली तेव्हा सगळ्यांनी साथ सोडली. तर पैसा आहे तर सगळे आहे, नाही तर आपलं कोणीच नाही असं म्हणतात ना, हे सत्य परिस्थिती आहे. अवघड आहे बाबा जगामध्ये, साधारण माणसाला तर आयुष्य जगणं खूपच अवघड आहे. आयुष्य सोपं नाही, उलट मरणं सोपं आहे पण जगणं सोपं नाही हं. अवघड आहे. तर चला असू द्या, आता हे सगळं पसारा उचलायचा. हा बघा कसं कसला राडा झाला इथं. ज्या कामाच्या होत्या वस्तू ठेवल्या, ज्या नव्हत्या त्या फेकून दिल्यात. आता मयंकच्या शाळेचं म्हणजे सुट्टीचा टाईम पण झालेला आहे, मयंकला पण घ्यायला जायचं, बोलते थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स ड्रावर वगैरे आवरत राहिली, त्याच्यामुळे कामं पडले होते सगळे. तर आत्ताशिक मी भांडे घासून काढले. तुम्हाला याच्याबद्दल सांगावं म्हणलं जरा. आता हे बघा हे किती काळं झालं आहे, तुम्ही म्हणणार बापरे किती टाईम लागेल याला घासायला, पण नाही. हे बघा आता हे जे आहे ना हे किचन क्लीनर आहे बघा,
क्लीनर, किचन क्लीनर म्हणतात याला. तर हे मी फक्त स्प्रे करून ठेवला होता, खूप उशीर झाला आहे स्प्रे करून, भांडे घासले तेवढे स्प्रे केल्यानंतर. तर आता हे किती इझिली क्लीन होते ना ते बघा तुम्ही फक्त. वेट, काय नाही करणार मी, फक्त तारेची घसणी पण घेणार नाही, फक्त हे जे घसणी आहे ना ही साधी घसणी आहे, फक्त असं करायचं. बघा कोण म्हणाल का याला एवढं इझिली निघली. हे बघा, खूप खूप एकदम म्हणजे समजा हे नसतं क्ली किचन क्लीनर यूज केलं ना तर मग तर किती जोर लावून लावून घासावं लागलं असतं सांगता बी येत नाही. फक्त इझिली वर वर त्याला हे करायचं, डायरेक्ट निघून जाते सगळं. तर खूप कामाचं आहे हे. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर करा, मी पण मीशोवरूनच ऑर्डर केलेला आहे. आणि त्यानंतर असे फुकट प्रमोशन मी करत असते बाबा, कोणाला द्यायचे असतील प्रमोशन तर देऊ शकता, प्रमोशनचे पैसे घेत नाही मी, फुकटच प्रमोशन चालतं आपले. असे मीशोवरच्या वस्तू मागवते, मला आवडले की तुमच्यासोबत शेअर करते. आता तुम्ही त्या डब्याची प्राईस पूस विचारत होते ना मला, तर त्या डब्याची प्राईस अशी आहे की मला माहीत नाही, लई दिवस झाले आता तो डबा मागवून, ते प्राईस बघते आणि मग इथं तुम्हाला सांगते. ठीक आहे. तर बघा किती एकदम क्लीन झालेलं आहे. पाणी पण टाकून दाखवते तुम्हाला. हे बघा, असं ते पाहून असं वाटत होतं की किती वेळपर्यंत घासावं लागेल, अजून हे काढायचं आहे, काय नाही त्याला थोडंसं हे करावं लागणार. तर मग आहे ना मस्त किचन क्लीनर बेस्ट. आता ही स्टाईल पण घासून काढ, स्टाईल बरं का <laughs> स्टाईल घासून काढायची आहे, स्टाईल्स. आणि इकडे झाडू मारायचं आहे. त्यानंतर इकडं वाजलेत पाच, मयंकला पण घ्यायला जायचे. हे फोटो एक्सचेंज केले इकडच्या तिकडं, हे शिवाजी महाराजांचं फोटोचं मागचं ते तुटलं, मग इथं होता तो फोटो, ते हे पण घासून काढलेले आहे काल. हे गजरे घासून काढले, हार, हा पडदा धुवून काढला. तर चला, कसं वाटतंय आता माझा रूम एकदम चकाचक. कसला कपाटावर राडा होता ते बी काढला सगळा. आणि आता हे चादर टाकायची आहे अजून इकडे आणि झाडू मारायचं, मग झालं. तर आता एकदा हे साफ करून मयंकला आणून घेते शाळेतून, मग बोलू थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स फायनली आवरले किचनचे काम. तर तुम्हाला एक विचारायचं होतं, हे बघा, हे तितली आहे, तितली बटरफ्लाय फिपोली, मराठीमध्ये आमच्या इकडं फिपोली म्हणतात विदर्भामध्ये. तर ह्या फिपोल्या मी कवाच्याच आणून ठेवल्या होत्या, ह्या फिपोल्या चिटकवायच्या होत्या घराला. तर आता तुमच्याकडून सजेशन घ्यायचं आहे, इकडं चिपकवू का इकडं बी मोकळी जागा आहे बघा, इकडं चिपकवू का इकडं बी आहे बघा, ते इकडं चिपकवू की त्या कपाटाला चांगल्या दिसतील, मला तुम्ही सांगा. मग तसं मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये हे चिपकवीन, म्हणजे कमेंट करा, मग कमेंट वाचून मला जिथं योग्य वाटेल म्हणजे तुमच्या कमेंटवरून चिटकवीन. तर आता माझं किचन ओट्यावरचं सगळं काम आवरून झालं आहे. आता मी चाललेली आहे मयंकला घ्यायला. त्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे अशी की
एक लईच महत्त्वाची गोष्ट आहे, त्याच्यावर पूर्ण डिटेलमध्ये असं भारी व्हिडिओ बनवणार मी. या व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत, पण खूपच महत्त्वाची गोष्ट आहे ती. स्पेशल व्हिडिओ बनवते त्याच्यावर. बरं, त्याच्या अगोदर ही गोष्ट आहे का की कोण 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 कमेंट करत असतात, कोण तुझ्याशी लग्न करेल. नाही करणार बाबा, जाऊ दे, नको करू दे. कमवून खाते पिते तर खरी मी, काय मरून राहिली नाही केलं कोणी लग्न तर. हॅलो फ्रेंड्स, तर मयंकला घेऊन आली शाळेतून आणि त्यानंतर मग मस्त झाडून पुसून काढलं, आवरलं बरं का, कपडे धुतले, त्यानंतर इकडून झाडून पुसून काढले सगळं, किचन ओटा ते आवरलं. तर आता इकडे झालंय पाऊस चालू बारीक बारीक एकदम, तर मला दिसणार नाही पण लय बारीक पाऊस येतोय. आज दिवसभर पाऊस झाकूगड झाकूगडच होतोय. तर फायनली सगळे कामं आवरलेत माझे. आता झाली संध्याकाळ, आता वाजले सात. आता दिवाबत्ती करायचा, मग आवरलं. तर फायनली लगेच दिवाबत्ती पण करून घेतलेलं आहे आणि ते तिकडं ओम भूर भुव सुवा चालूच आहे. तर फ्रेंड्स चला मग फायनली सगळे काम आवरले ना, आता कुठं झाले मी रिलॅक्स एकदम. आता फक्त स्वयंपाक करायचं, जेवण करायचं आणि झोपायचं. तर मयंक खाली गेलाय खेळायला, त्याला आता शिक मित्र मैत्रीण भेटले इथं खेळायला, एवढे दिवस नाही, आता भेटले. भयंकर आहे बाबा. तर चला मग आता काय मग चला जाऊ द्या, असू द्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.